MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
तलवारीने फोडल्या ट्रॅव्हल्सच्या काचा, शहरातील कळंब चौफुली जवळील घटना. नमस्कार, MAREGAON WARTA Marathi news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. यवतमाळवरून राळेगाव येथे येत असलेल्या पवन ट्रॅव्हल्सच्या मोटरसायकलवर आलेल्या दोन आरोपींनी रस्त्यावर गाडी अडवून तलवारीने काचा फोडल्याची ही घटना यवतमाळ ते राळेगाव सिमेंट रोडवरील कळंब चौफुलीवर वसंतिणीचे कॉम्प्लेक्स जवळ दिनांक सात सप्टेंबर रोजी घडले. गौरव रामभाऊ राऊत वय वर्ष सत्तावीस, लखन मस्कर वय वर्ष तीस, दोघेही राहणार कळंब ही आरोपींची नावे आहे. हल्ली मुक्काम राळेगाव. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राळेगाव येथील राकेश कृष्णराव राहुलकर यांचा टूर्स अँड ट्रॅव्हलचा व्यवसाय आहे. त्यांच्या मालकीची पवन ट्रॅव्हल्स असून ही ट्रॅव्हल्स राळेगाव ते यवतमाळ आणि यवतमाळवरून राळेगाव अशा प्रकारे नेहमी प्रवासी वाहतूक करत असते. नेहमीप्रमाणे ट्रॅव्हल चालक मनोज वाणी हा यवतमाळवरून राळेगाव येथे प्रवासी घेऊन येत असताना यवतमाळवरून मोटरसायकलवर दोघे व्यक्ती अचानक आले. त्यातील एकाने हातातील तलवारीने ट्रॅव्हल्सच्या गाडीचा काच फोडला आणि ड्रायव्हर जवळ येऊन ड्रायव्हरच्या साईडचा काच तलवारीने फोडला. घटनास्थळावरून आरोपी कळंबच्या दिशेने रवाना झाले. चालकाने ही माहिती ट्रॅव्हल्स मालकाला दिली. यामध्ये ट्रॅव्हल्स मालक राकेश राहुलकर यांचे पन्नास हजार रुपयाचे नुकसान झाले. ही घटना साडेचार वाजताच्या सुमारास घडली. घडलेल्या घटनेची तक्रार ट्रॅव्हल्स मालकाने राळेगाव पोलीस स्टेशनला दिली. राळेगाव पोलिसांनी या प्रकरणातील दोन्ही आरोपीला अटक करून त्यांच्याजवळील गुन्ह्यात वापरलेली तलवार व विना क्रमांकाची मोटरसायकल जप्त करून त्यांच्या विरुद्ध विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा अधिक तपास राळेगाव पोलीस निरीक्षक सीताराम म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनात गोपाल वास्टर गोपनीय शाखेचे रुपेश जाधव हे करीत आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.